गुड मॉर्निंग फ्रेंड्स, नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये सांगणार आहे की मी जी चूक केली ते तुम्ही कधी करू नका. कारण की बघा, तुम्ही एक नवीन यूट्यूबर असाल किंवा यूट्यूब चॅनल स्टार्ट करत असाल तर नवीन नवीन आपल्याला यूट्यूबचे रूल्स वगैरे काही माहीत नसतात. तर बघा, मी जे चूक केली, मी आधी जे कॉन्टेंट यूट्यूबवर अपलोड करत होती किंवा जे व्हिडिओ यूट्यूबवर टाकत होती, ते म्हणजे असे की मी बाबासाहेबांचे कॉन्टेंट आधी यूट्यूबवर टाकत होती आणि ते म्हणजे इंस्टाग्रामवरचे डाउनलोड करून. तर बघा, मग मी इंस्टाग्रामवरचे खूप सारे व्हिडिओ डाउनलोड करून यूट्यूबवर अपलोड पण केले. नंतर मग खूप सारे व्ह्यूज पण आले आणि खूप सारे सबस्क्रायबर पण वाढले. पण नंतर प्रॉब्लेम असा आला की सबस्क्रायबर एवढे फास्ट फास्ट वाढत गेले आणि व्ह्यूज पण खूप चांगले येत होते. त्यामुळे मी खूप खुश होती आणि कारण की मी 3 मिलियन्स व्ह्यूज पण कंप्लीट केलेले होते आणि 3 मिलियन व्ह्यूज कंप्लीट केले आणि चॅनल मॉनिटाईजला टाकले. तर बघा, यूट्यूबने माझे चॅनल मॉनिटाईज केले, आधी मॉनिटाईज केले. तर बघा, मग मॉनिटाईज केले तर मग मी खूप खुश झाली. मला काही यूट्यूबचा रूल्स असा माहीत नव्हता. त्याच्या 2 दिवसानं यूट्यूबनं माझं चॅनल पुन्हा डिमॉनिटाईज केलं आणि मला मला खूपच खूपच दुःख झालं. म्हणजे असं की आपण खूप दिवसापासून मेहनत करत आहो आणि एवढा 30 लाख व्ह्यूज आला, किती खूप सारी मेहनत करावी लागते, तुम्हाला माहीतच असेल. तर बघा, मी एका दिवशी 10-10 व्हिडिओ अपलोड करत होती आणि एक हाऊसवाईफ म्हटल्यावर तुम्हाला माहीतच आहे, घरचे कामं करणं आणि बाळ पण सांभाळणं. मला एक बाळ पण आहे आणि बाळ पण सांभाळणं आणि यूट्यूब पण सांभाळणं. बघा, मी थोडासा बी थोडीशी तरी अशी रिलॅक्स नव्हती. जोपर्यंत माझे चांगले चांगले व्ह्यूज वाढत होते ना, तर मला खूपच आनंद होत गेला. त्यामुळे मी एका एका दिवशी किमान 10-10 व्हिडिओ अपलोड करायची. नंतर चांगले व्ह्यूज पण आले आणि सबस्क्रायबर पण चांगले वाढले. तर मेन प्रॉब्लेम असा आला की जेव्हा मी चॅनल मॉनिटाईज केले पण नंतर तर मी खूप खुश झाले. त्याच्या 2 दिवसांनी यूट्यूबनं माझे चॅनल पहिले मॉनिटाईज केले आणि नंतर 2 दिवसांनी डिमॉनिटाईज केले.
तर बघा, मी अशी चूक केली तर तुम्ही अशी चूक करू नका, कारण की आपण इंस्टाग्रामवरचे जर व्हिडिओ डाउनलोड करून यूट्यूबवर अपलोड करत असू तर यूट्यूब आपल्याला कॉपीराईट देते आणि कॉपीराईट क्लेम येते. तर बघा, माझी सर्व मेहनत वाया गेली आणि तरी पुन्हा मी हार न मानता सर्व व्हिडिओ किमान 500-600 व्हिडिओ तरी मी अपलोड केले असतील. तर किमान 500-600 व्हिडिओ मी डिलीट केले. काही काही व्हिडिओ तर एवढे, काही काही व्हिडिओ एवढे व्ह्यूज आले होते. एक व्हिडिओ माझा 20 लाखापर्यंत गेलेला होता. म्हणजे तो असाच होता, राजा राणीच्या जोडीला सॉन्ग होतं त्यामध्ये आणि बाबासाहेबांचा होता. तो 20 लाख लोकांनी पाहिलेला होता. काही पण काही असे 15 लाख, 11 लाख खूप व्ह्यूज आलेले होते, पण ते कॉपीराईट आल्यामुळे मला ते डिलीट करावे लागले आणि पुन्हा कॉन्टेंट क्रिएट करावे लागले. आणि आता मी स्वतःचे कॉन्टेंट तयार करत आहे आणि तरी मी हार न मानता मी पुन्हा पकडू पकडू हात पण खूप दुखतो. तर बघा, माझ्यासोबत असं झालं. तुम्ही पण असं करत असता तर असं करू नका, कारण की आपण खूप मेहनत करत असतो. यूट्यूबमध्ये आल्यावर म्हटल्यावर तर खूपच संयम ठेवावा लागतो, कारण कोणती गोष्ट करण्यासाठी संयम हा महत्त्वाचा असतो. तर बघा, आता मी पुन्हा एकदा नव्याने सुरुवात केली आहे आणि पुन्हा आता मी स्वतःची कॉन्टेंट क्रिएट करत आहे. तरी मला थोडा वेळ लागेल, पण मला विश्वास आहे की आता माझं चॅनल मॉनिटाईज नक्की होईल. बघा, आधी असं काही नव्हतं की इंस्टाग्रामवरचे म्हणा, फेसबुकवरचे म्हणा की मोजवरचे असे इतर प्लॅटफॉर्म आहेत ज्यावरचे आपण व्हिडिओ डाउनलोड करून जर यूट्यूबवर टाकले तर आधी चॅनल मॉनिटाईज व्हायचे. तर आता यूट्यूबचा रूल्स आहे की इतर कोणत्याही प्लॅटफॉर्मवरचे व्हिडिओ डाउनलोड करून तुम्ही यूट्यूबवर टाकले तर ती यूट्यूबच्या रूल्सच्या अगेन आहे. तर आपण असं जेव्हा करतो तेव्हा आपल्याला माहीत नसते. तर आता मी जेव्हा आधी असं करायची तेव्हा मला माहीत नव्हते, आता मला माहीत पडले. त्यामुळे मी तुम्हाला पण सांगते की तुम्ही असं करू नका, त्यामुळे तुमचा टाईम पण वेस्ट जाणार नाही आणि मेहनत पण वेस्ट जाणार नाही. तर बघा की आपण आत्मनिर्भर व्हायला हवे. तर बघा, आत्मनिर्भर व्हायला तर काही काही स्त्रियांना घराच्या बाहेर जाऊन काम करण्याची परवानगी नसते, तर काही काहीचं घराच्या बाहेर काम करणं होत नाही. तर बघा, आताच्या युगात, आताच्या काळात प्रत्येक स्त्रीजवळ मोबाईल आहे. तर बघा, आपण मोबाईलद्वारे चांगले पैसे कमवू शकतो. ते म्हणजे आपण जर आपण एक यूट्यूब चॅनल पण स्टार्ट करू शकतो, इंस्टाग्राम कॉन्टेंट पण बनवू शकतो आणि फेसबुकवर पण पैसे कमावू शकतो. त्यासाठी आपल्याला थोडीशी माहिती असायला हवी. तर बघा, तुम्हाला जर माहीत नसेल तर मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही पण एक हाऊसवाईफ असणार आणि तुम्ही पण कॉन्टेंट क्रिएट करत असणार, तुम्ही इंस्टाग्रामवरचे म्हणा की फेसबुकवरचे म्हणा की मोज असे इतर प्लॅटफॉर्मवरचे व्हिडिओ अपलोड करू नका. त्यामुळे तुमचा टाईम खूप वेस्ट जाणार.